E V M hack करण्यासाठी अंबादास दानवे यांच्याकडे दीड कोटी रुपये मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यासोबतच पुणे लोकसभेत सध्या कोणाची हवा आहे याचा आढावा आपण घेणार आहोत. तसंच आज I P एलमध्ये सनरायझर्स हैदराबाद आणि लखनौ आमने सामने असणार आहेत. यासोबत निवडणुकीत मतदान करण्याबाबत अभिनेत्री रेणुका शहाणे यांनी आपलं मत व्यक्त केलंय. यासह इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज आठ मे, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ईव्हीएमची. सध्या देशात लोकसभा निवडणूक सुरू आहे. या दरम्यान ईव्हीएम हॅक करून लागेल तितकं मतदान करून देतो असं म्हणत विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांच्याकडे दीड कोटी रुपयांची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही मागणी करणारा आरोपी मारुती ढाकणे हा लष्करातील जवान असून सध्या तो जम्मू काश्मीरमध्ये नियुक्तीवर आहे. गेल्या काही दिवसांपासून तो अहमदनगर जिल्ह्यात राहत असून त्याने छत्रपती संभाजीनगर येथील सर्व ईव्हीएम हॅक करून तुम्हाला हवा तसा निकाल देतो असं फोन करून सांगितलं. सुट्टीवर आल्यापासून तो गेल्या काही दिवसांपासून आपल्याला फोन करून ईव्हीएम हॅक करून देतो, त्या बदल्यात मला पैसे हवेत अशी मागणी करत होता असं दानवे यांनी सांगितलंय. मात्र या एकंदरीत प्रकारात दानवे यांना संशय आल्यानंतर त्यांनी आपल्या भावाकडून त्याला पैसे देतो असं सांगितलं. पोलिसांच्या मदतीने सापळा रचला आणि एक लाख रुपये देण्यासाठी त्याच्या भेटीला एका हॉटेलमध्ये गेले असता सोबत असलेल्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. कर्जबाजारी असल्याने आपल्याला ही कल्पना सुचली, त्यासाठी आपण हा प्रयत्न केल्याचं या आरोपीने पोलिसांना सांगितलं. पण विशेष म्हणजे त्याच्याकडे काही आक्षेपार्ह गोष्टी देखील आढळून आल्या आहेत. त्यामुळे पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून चौकशी केली जाते. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभेच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण पुणे लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. इथे पारंपरिक प्रतिस्पर्धी काँग्रेस आणि भाजप या पक्षांच्या उमेदवारांमध्ये मुख्य लढत पाहायला मिळणार आहे. या मतदारसंघात नेमके कोणते मुद्दे प्रभावी ठरू शकतात याचं थोडक्यात विश्लेषण केलंय दैनिक सकाळच्या कार्यकारी संपादिका शीतल पवार यांनी. चला ऐकूयात.
पुणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपकडून पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ रिंगणात आहेत, तर पारंपरिक विरोधक काँग्रेसने ह्यावेळेस मोहोळांच्या विरोधात कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांना संधी दिली आहे. याशिवाय A I M I M पक्षाचे अनिल सुंडके आणि वंचित बहु बहुजन पक्षाचे वसंत मोरे हे दोघेही रिंगणात आहेत. त्यामुळे पुणे लोकसभेची निवडणूक ही थेट दोन पक्षात न होता बहुरंगी लढत पुण्याला अनुभवायला मिळेल.
प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये भारतीय जनता पक्षाकडनं केंद्रीय मुद्दे, विकासाचे मुद्दे चर्चेत आणण्याचा वारंवार प्रयत्न होतोय, तर विरोधकांकडनं स्थानिक मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं जात आहे. स्थानिक मुद्द्यांमध्ये इथलं ट्रॅफिक, पुण्याचा भविष्यातला पाणी प्रश्न, पुण्याचं पर्यावरण, टेकड्या अशा अनेक मूलभूत प्रश्नांवर वेगवेगळ्या दबाव गटांकडनं चर्चा घडवून आणण्यात येते. तर भारतीय जनता पक्षाच्या अजेंड्यावर पुण्याचा विकास आहे, ज्यामध्ये ते मेट्रोबद्दल बोलताय, नवीन प्रकल्पांबद्दल बोलताय, इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल बोलताय, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय विमानतळ, रिंग रोड अशा काही प्रकल्पांबद्दल ते चर्चा घडवून आणताना आपल्याला दिसतात. सध्या तरी आकड्यांमध्ये आणि संघटनेमध्ये भारतीय जनता पक्षाचे पारडे जड असल्याचे आपल्याला आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसते आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. स्पर्धेत सनरायझर्स हैदराबाद आणि लखनौ सुपर जायंट्स या दोन तुल्यबळ संघांमध्ये आज लढत रंगणार आहे. या दोन्ही संघांना प्लेऑफमध्ये पोहोचण्यासाठी आजचा विजय आवश्यक आहे. मात्र या दोन्हीपैकी कोणता संघ आज वरचढ ठरू शकतो याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
आज I P एलमध्ये सनरायझर्स हैदराबाद आणि लखनौ सुपर जायंट्स संघात सामना होणार आहे. हा सामना हैदराबादच्या घरच्या मैदानावर राजीव गांधी आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर होईल. दोन्ही संघांसाठी हा सामना अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण पराभूत होणाऱ्या संघासाठी प्लेऑफचा मार्ग कठीण होणार आहे. अशा दोन्ही संघ विजयासाठी जीवाची बाजी लावतील. हैदराबादला त्यांच्या गेल्या चार सामन्यांमधील तीन सामन्यात पराभव स्वीकारावा लागलाय. त्यांना ट्रेव्हिस हेड चांगली सुरुवात करून देतोय, मात्र त्यांच्या अन्य फलंदाजांनी सुरुवातीला केलेल्या दमदार कामगिरीनंतर निराशा केली आहे. त्यामुळे आता हैदराबादच्या मधल्या फळीतील फलंदाजांनाही जबाबदारीने खेळावे लागणार आहे. त्याचबरोबर गोलंदाजांनीही सातत्यपूर्ण कामगिरी केलेली नाहीये. कॅप्टन कमिन्स चांगली कामगिरी करतोय, त्याचबरोबर टी नटराजन प्रभावी कामगिरी करत आहे. परंतु भुवनेश्वर कुमार, मार्को यान्सिन, जयदेव उनाडकट यांनाही सातत्य दाखवावे लागणार आहे. याशिवाय लखनौबद्दल सांगायचं झालं तर त्यांना कोलकाताकडून झालेल्या मोठ्या पराभवाच्या धक्क्यातून लवकर बाहेर पडावे लागेल आणि हैदराबादचा सामना करावा लागेल. त्यांची फलंदाजी K L Rahul, Nicholas Pooran, Marcus Stoinis यांच्यावर अवलंबून आहे, पण आता बाकी फलंदाजांनाही जबाबदारी घ्यावी लागेल. त्यातच लखनौला मयंक यादव, मोहसिन खान यांच्या दुखापतीचा फटका बसलाय. त्यामुळे त्यांच्या गोलंदाजीची मदार यश ठाकूर, कृणाल पांड्या आणि रवी बिश्नोई यांच्यावर आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे दिल्ली हायकोर्टाची. सध्याच्या आभासी जगात बालकांना योग्य स्पर्श अयोग्य स्पर्श एवढंच शिकवून पुरेसं नाही, तर त्यांना व्हर्च्युअल स्पर्श आणि त्यापासून असलेल्या धोक्यांबाबतही शिक्षित करणं अत्यावश्यक आहे, असं मत दिल्ली उच्च न्यायालयाने व्यक्त केलंय. राजीव या तरुणाने एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. या राजीवच्या आईने केलेला जामीन अर्ज फेटाळून लावताना न्यायालयाने ही काही निरीक्षणं नोंदवली आहेत. राजीवने सोशल मीडियाच्या माध्यमातून सोळा वर्षांच्या एका मुलीशी मैत्री केली आणि त्याचा गैरफायदा घेत तिचं अपहरण केलं होतं.
या प्रकरणात जामीन अर्ज फेटाळताना कोर्टाने निरीक्षण नोंदवलं की सध्याच्या आधुनिक युगात आभासी जगाकडे नवीन पिढी आकर्षित होते, मात्र या जगातील धोक्यांचा सामना कसा करावा याची त्यांना माहिती नसते. आभासी जगात देह विक्रय करण्यासाठी मानवी तस्करी आणि इतर गुन्हे होत असतात. त्यामुळे लहान मुला मुलींना आभासी जगातील धोक्यांची जाणीव करून देणाऱ्या व्हर्च्युअल स्पर्शाचीही जाणीव करून देणं आवश्यक आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सोन्यासंबंधीची. येत्या दहा मे रोजी अक्षय तृतीया असून भारतात या निमित्ताने सोने खरेदी करण्याची परंपरा आहे. आता अनेक लोक गुंतवणुकीच्या उद्देशाने सोन्यात पैसे गुंतवतात. सध्या सोन्याचे भाव गगनाला भिडलेत, त्यामुळे अक्षय तृतीयेला सोनं खरेदी करावं का असा प्रश्न सर्वांना पडतोय. याबद्दल एच डी एफ सी सिक्युरिटीजचे कमोडिटी आणि करन्सी हेड अनुज गुप्ता यांनी माहिती दिली. अलीकडे सोन्याचा भाव वाढलाय, मात्र विक्रमी उच्चांकावरून काही प्रमाणात नरमाई दिसून आली आहे. ते म्हणाले की आपण सध्याच्या काळात आपल्या पोर्टफोलिओमध्ये सोन्यासाठी पाच ते आठ टक्के वाटा ठेवणं शहाणपणाचं ठरेल असं गुप्तांनी सांगितलं. तसंच सध्या ज्या प्रकारचं वातावरण तयार होतंय त्यामध्ये नवीन गुंतवणूकदारांना सोन्यात गुंतवणूक करण्याची संधी आहे. डॉलर निर्देशांकात घसरण वाढत असून हे सोन्यासाठी सकारात्मक आहे. तसंच आरबीआय सह इतर मध्यवर्ती बँका देखील सोन्याची सतत खरेदी करतायत, ज्यामुळे किमतीला आधार मिळतोय असंही ते म्हणाले. पॉडकास्टची सहावी बातमी आहे एम पी एस सी परीक्षेची. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस वर्णनात्मक पद्धतीने होणार की नाही याबद्दल उमेदवारांमध्ये संभ्रमाचे वातावरण होतं. अखेरीस महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीने राज्यसेवा मुख्य परीक्षेचा वर्णनात्मक पॅटर्न दोन हजार पंचवीस पासूनच लागू करणार असल्याचं स्पष्ट केलंय. माहिती अधिकारातून हा संभ्रम दूर झाला असून विद्यार्थ्यांनी कोणत्याही अफवांना बळी न पडता वर्णनात्मक पॅटर्नची तयारी सुरू करावी असं आयोगाने सांगितलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. मुंबईत मराठी माणसांना नोकरी, घर नाकारल्याचा मुद्दा मागील काही दिवसांपासून चर्चेत आहे. यात आता अभिनेत्री रेणुका शहाणे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. मराठी लोकांना घरे न देणाऱ्या लोकांचं समर्थन करणाऱ्या उमेदवारांना कृपया आपले बहुमूल्य मत देऊ नका असं मत रेणुका शहाणे यांनी व्यक्त केलंय. सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये त्यांनी पुढे म्हटलंय की कामाच्या ठिकाणी मराठी भाषा किंवा लोकांना कमी लेखलं जातं. अशा लोकांचं समर्थन करणाऱ्या उमेदवारांना किंवा पक्षाला कृपया मत देऊ नका. कुठल्याही जाती, धर्म किंवा भाषेच्या विरुद्ध मी नाही, पण जे आपल्याच महाराष्ट्रात आपल्या भाषेचा आणि संस्कृतीचा मान ठेवत नाहीत अशा लोकांना शांतपणे मत न देऊन त्यांची चूक दाखवून दिलीच पाहिजे, अशा शब्दात रेणुका शहाणे व्यक्त झाले आहेत.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.